ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर कचऱ्याचे ढीग, नागरिकांसह रुग्णांना कचऱ्याच्या दुर्गंधीचा त्रास. जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर रोड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर कचऱ्याचे मोठमोठे ढीग साचले आहेत. हा कचरा मोकाट जनावरे रस्त्यावरती विस्कटत आहेत, त्यामुळे येथील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो, त्यामुळे त्याचे परिणाम होणार नाहीत याची काळजी नगरपालिकेने घेतली पाहिजे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत, त्यामुळे नगरपालिकेचा गलथान कारभार जनतेसमोर दिसून येतोय. शहरातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी नगरपालिकेने शहरातील कचरा उठाव करावा अशी मागणी पालिकेला कर भरणाऱ्या नागरिकांमधून होतीये. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.